नमस्कार मित्रांनो, सत्तेच्या अंगणात संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि या प्रकरणामुळे या महाराष्ट्र सरकारची आबरू देशाच्या वेशीला टांगल्या गेली आणि जवळजवळ 2 ते 3 महिने हे प्रकरण सरकारच्या गळ्यामध्ये अशा पद्धतीने अडकलं की ते सरकारला बाहेरही काढता आलं नाही आणि ते गिळता पण आलं नाही. अशा वेळी सरकारनं या कोंडीतून बाहेर पडण्याकरिता आपली उसरीवरची जी पिलावळ आहे ती पिलावळ मैदानात काढली आणि त्या पिलावळीने थडग्यात गाडला गेलेला औरंगजेब जिवंत केला आणि या जिवंत झालेल्या औरंगजेबानं सुद्धा आपलं काम चोख बजावलं आणि वातावरण पूर्ण तापलं जात आहे. आता त्याला उकळी फुटणारच होती, तेवढ्याच संघानं आत्ताच्या परिस्थितीमध्ये औरंगजेब हा मुद्दा असंयुक्तिक ठरतो असं सांगितलं, परंतु याला उशीर झाला होता, कारण नागपूरच्या दंगलीनं सरकारच्या माथ्यावर आणखीन एक कलंक लावला होता. आता या सरकारची निष्क्रियता लपवायची आहे. ती निष्क्रियता म्हणजे शेतकरी असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, कोणत्याही सामाजिक आणि राजकीय पातळीवरील मुद्द्यावर सरकार चांगलं म्हणावं असं अजिबात नाही आहे. मग जनतेचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं असेल तर नवा मुद्दा आणखी आता समोर हवा होता आणि त्याचसाठी हे दिशा सालियान प्रकरण पुढं आलं आहे की काय? आणि जर दिशा सालियान प्रकरणाच्या आड सरकार आपली अवदशा लपवू पाहत असेल तर ते सरकारच्यानं शक्य आहे का? याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, दिशा सालियान प्रकरण म्हणजे कोणत्याही प्रकरण घडलं, कोणावरही अन्याय घडला, अगदी सामान्यापासून तर उच्चभ्रू लोकांपर्यंत, तर तो न्याय मिळायलाच हवा आणि तो न्याय देण्याचं आणि तपास यंत्रणांनी तपास करावा, न्याय देणाऱ्यांनी न्याय द्यावा. परंतु हे प्रकरण याला जसं न्याय अन्यायाच्या दृष्टिकोनातून याकडे बघत असताना याकडे आपल्याला राजकीय अंगानं सुद्धा बघावं लागतंय. त्याचं कारण असं आहे, आपण राजकीय अंगानं या प्रकरणाकडे बघितलंच नसतं, परंतु हे प्रकरण 2 जून 2020 मध्ये घडलेलं आहे. जवळजवळ आता या जूनमध्ये 5 वर्ष होत आहेत आणि या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या प्रकरणामध्ये तपास झालाय, SIT स्थापन झाली आहे आणि त्यांना कुठे काही सापडलं जर असतं तर त्यांनी जे काही डिनो मारिया असतील, सूरज पांचोली असतील, आदित्य ठाकरे असतील, यांना सोडलं असतं का? बरं, त्यांनी जर असं म्हणावं की त्यांचे वडील सरकारमध्ये होते, तर मग 2022 मध्ये सत्तांतर झालं. सत्तांतर झाल्याच्या नंतर हे एकनाथ शिंदे आज त्यांचे जे शंभूराज देसाई जे आज मोठ्यानं सांगतायत विधिमंडळामध्ये की समर्थ नारायण राणेचे चिरंजीव नितेश राणे जे बोलतायत ते बरोबर बोलतायत, त्यांना समर्थन देतायत. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले त्यावेळी हे प्रकरण क्लोज होत असताना का नाही थांबवण्यात आलं, त्याचा शोध का नाही पुढे चालला? बरं, हे नारायण राणेचे चिरंजीव जे नितेश राणे यांनी ज्या पद्धतीनं आता बोलतायत त्यांना त्यांच्याकडे असलेले पुरावे देण्याकरिता SITनं पाचारण केलं होतं, बोलवलं होतं म्हणे, पण ते गेले नाही. का गेले नाही? म्हणजे केवळ या प्रकरणाला केवळ राजकीय अंगानं हाताळायचं आहे की खरोखर न्याय द्यायचा आहे? जर न्याय द्यायचा असेल तर मग की 2022ला ते प्रकरण बंद झालंय आणि पोलीस त्या तपास यंत्रणांनी पुराव्याअभावी म्हणजे याच्यामध्ये कोणाचाही हात किंवा काय नाही सापडल्यामुळे पुढं त्यांना तपासामध्ये काय सापडलं ते न्यायालय ठरवील, SITचं काय येईल ते पुढे बाहेर येईल. परंतु राजकारण या पद्धतीनं पुढं घेऊन येणं, राजकीय अंगानं हा मुद्दा घेऊन येणं हे कुठंतरी राजकीय पक्षांना म्हणजे सत्ताधारी पक्षाला स्वतःचं अपयश झाकण्याकरिता दिशा सालियानला पुढे आणलं आहे. आणि त्याच्या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण काय आहे मित्रांनो, तर त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे पक्ष हिरावून घेतलाय, चिन्ह हिरावून घेतलंय, काही जी माणसं जी होती घडवलेली शिवसेनेनं ती सुद्धा पळवलेली आहे. मग अशा वेळी पुन्हा नव्यानं नवा पक्ष, नवं चिन्ह, नवी माणसं आणि राहिलेल्या त्या माणसांच्या ताकदीवर नव्यानं पुन्हा 9 खासदार निवडून आणणं, 20 आमदार निवडून आणणं, म्हणजे जिथं अवशेष शिल्लक सापडले नसते, मोदी आणि शहा अथवा हे फडणवीस यांनी कमळ, तो भाजपा आणि ते जुनी माणसं सोडावीत आणि मैदानात लढून पाहावं, त्यांना भोपळा सुद्धा फोडता आला नसता. शिवसेनेनं एवढं होऊन सुद्धा स्वतःचं अस्तित्व राखलं हेच कुठंतरी डोळ्यात खुपतंय. आणि आता त्यांना जे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्यात, पण त्या कशा जिंकायच्यात? अरे मैदानात या, लढा. तुमच्यापेक्षा आम्ही स्वच्छतेच्या मुंबईमध्ये चांगली स्वच्छता करू, आम्ही चांगले रस्ते देऊ, तुमच्यापेक्षा आमची नैतिकता चांगली हे कामातून सिद्ध करू, आमचं कर्तृत्व नेतृत्व कशा पद्धतीचं आहे आम्ही आमच्या कामातून दाखवू, असं तुम्ही सांगा ना. तुम्ही काय करताय? तुम्ही ज्या ठिकाणी समोरच्यापेक्षा कर्तृत्व कमी पडतंय तिथं तुमची श्रीखंडी नीती लागू करताय. हे मात्र महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या रसातळाला गेलंय, कोणत्या पातळीवर गेलंय हे लक्षात येतं आपल्या. कारण तुम्हाला जिंकायचंय, मुंबई जिंकायची आहे, खुशाल जिंका, पण अगदी जिंकत असताना सुद्धा तुम्ही ज्या श्रीखंडी नीतीचा वापर करताय, म्हणजे दिशा सालियान हे म्हणजे एक प्रकरण पुढं करायचंय आणि त्याच्या आडून त्यांच्यापेक्षा म्हणजे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंची जी सेना आहे त्यांच्यापेक्षा स्वतःचं कर्तृत्व नेतृत्व कुठेतरी खुजं ठरतंय आणि ते जर त्यांच्यापेक्षा मोठं दाखवायचंय तर तुम्हाला कर्तृत्व दाखवावं लागेल, ते दाखवता येत नाही. कर्तृत्वाचं बळ कमी पडलं की माणसं आपोआप श्रीखंडी नीतीचा आधार घेतात, म्हणजे आपला अपुरुषार्थ कुणाच्या तरी आड दडवतात. म्हणजे अगदी शंढपणा, याला दुसऱ्या मराठी भाषेत शंढपणा म्हणता येतो. कारण राजकीय कर्तृत्व हो, खुशाल जिंका, लोकशाही आहे, कुणीही उभा राहू शकतो, कुठेही राहू शकतं. मुंबई म्हणजे काय कोणाची काही परमनंट नाही आहे. तुम्ही सुद्धा ती जसं महाराष्ट्र सरकार तुमचं जहागीर नाही आहे तसं मुंबई महानगरपालिका सुद्धा कोणाची जहागिरी असू शकत नाही. तुम्ही लढा, परंतु श्रीखंडी नीती सोडा आणि स्वतःचा पराक्रम, स्वतःच्या कामातून नेतृत्व आणि कर्तृत्व सिद्ध करा आणि मग या शिवसेनेच्या समोर जाऊन समोरासमोरची लढाई करा. एक चारित्र्य कलंकित केल्यानं किंवा आदित्य ठाकरेंना जर आत्ता आपण कलंकित केलं तर मुंबई महानगरपालिका आपल्याला सहज जिंकता येईल असं जर वाटत असेल तर अशा भ्रमामध्ये कुणीही राहू नये, कारण लोक आता खुळी नाही आहेत. 5 वर्षामध्ये हे प्रकरण कुठे म्हणजे तपास का नाही केला, जर झाला तर काय झाला, आणि मग हे एकनाथ शिंदे सरकार सत्तेमध्ये होतं, त्यांनी या प्रकरणाला पुढे का नाही नेलं, ते न्यायला हवं होतं. पण आत्ता केवळ आणि केवळ की दिशा सालियानच्या आड सरकार आपली अवदशा, निष्क्रियता आणि आपला जो शंढपणा आहे तो लपवू पाहत आहे. आणि यामध्ये काय जे सापडेल ती न्यायालयीन प्रक्रिया आहे. सापडलं तर आदित्य ठाकरे असोत, सूरज पांचोली असोत, अथवा ते डिनो मारिया असोत, काय जे किंवा किशोरी पेडणेकरांचं नाव घेतलं त्यांनी त्या असोत, परंतु हे न्यायालयाला ठरवू द्या.
ते नारायण राणेंचा लेकरू म्हणजे हे न्यायालय नाही आणि तपास यंत्रणाही नाही आहे. देवेंद्र फडणवीस सरकारची जी इब्रत आहे, आबरू आहे, आज घडीला जे घालण्याचं काम कोण करत असेल तर राज्यामध्ये फक्त हे एकमेव हे जे काही नेमत्या लेकराला ज्या पद्धतीने मंत्रीपद दिलंय, फक्त बापाचं काय जे पराक्रम असेल ते लेकराच्या वाट्याला आला आणि त्यातनं ते त्याला पद मिळालेलं आहे आणि त्याचं त्यानं फडणवीस सरकारची जेवढी घालता येईल ते नक्कीच घालतंय. पण सरकार म्हणून फक्त त्यानं कामावर सगळ्यांनी सर्वांनी अगदी स्वतःच्या कर्तृत्वावर नेतृत्वावर विश्वास ठेवून राजकारण करा. महाराष्ट्र धर्म रसातळाला नेऊ नका आणि श्रीखंडी नीतीचा जो हैदोस घातला गेला आहे आत्ता तो तात्काळ थांबवा. हे विश्लेषण जर आपल्याला आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.